मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा करण्यात येतो. तसेच या दिवशी भाजी आणि भाकरीला विशेष असं महत्त्व असतं. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भोगी म्हणजे काय, भोगी का साजरी करावी, तसेच भोगीच्या दिवशी काय करावं काय टाळावं, तसेच भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण का काढली जाते, त्यानंतर महिलांनी केस धुवावेत का, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. नवीन वर्षातील हा पहिला सण येत्या मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपण मकर संक्रांत साजरी करणार आहोत. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. यंदा भोगी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे. तर या दिवशी हिवाळ्यामध्ये आपल्याला हंगामी ज्या भाज्या मिळतात तर त्याची मिक्स भाजी करण्यात येते. त्याबरोबर बाजरीच्या तीळ लावून भाकरी देखील या दिवशी करण्याची परंपरा आहे. बघा, सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा थंडी जास्त वाढलेली असते. या थंडीपासून आपलं संरक्षण करण्यासाठी भोगीच्या दिवशी ही मिक्स भाजी आणि तीळ लावलेली भाकरी खाल्ली जाते, अशी या सणामागील परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला भोगी असं म्हटलं जातं. बघा, भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करण्यामध्ये सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवणसुद्धा काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली जाते, अशी यामागे मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही सुद्धा दिली जाते. या दिवसामध्ये शेताला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या काळामध्ये शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात आणि या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी काम करण्यासाठी सज्ज होतात. तर अशा प्रकारे भोगी हा सण साजरा केला जातो आणि इंद्रदेवाची आठवणही काढली जाते. बघा, प्रत्येक प्रांतानुसार मकर संक्रांत, भोगी आणि किंक्रांत ही वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच भोगी हा सण साजरा करू शकता.
तर यानंतर बघा प्रश्न पडतो की या दिवशी महिलांनी केस धुवावेत का? तर हो, कारण बघा आपल्या शरीरातील पूर्णपणे नकारात्मकता घालवण्यासाठी आपण तिळयुक्त पाण्याने या दिवशी अभ्यंग स्नान करावं. अभ्यंग स्नान म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर या दिवशी प्रत्येक महिलेने उठावं आणि सूर्योदयापूर्वी आपलं स्नान हे उरकून घ्यावं. बघा या दिवशी तुम्ही पा आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला केस धुवायचे आहेत. या दिवशी आपण डोक्यावरून पाणी टाकून आपण आंघोळ करायची असते. पूर्णपणे आपल्या शरीरातील नकारात्मकता ही त्याने निघून जाते. त्यानंतर आपल्याला तिळाचंच उटणं करून आपल्या पूर्ण अंगास तीळ लावायचे आहेत. त्यानंतर आपल्याला til darpan सुद्धा करायचं आहे. तर til darpan कसं करावं? एका तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, हळदी, कुंकू, अक्षदा आणि तीळ टाकून एक फूल टाकायचं आहे आणि आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. जेव्हा सूर्यदेवाला तुम्ही जल अर्पण करता किंवा आपण त्याला दर्पण देता असं म्हणतो, तर बघा त्यावेळेस ओम सूर्याय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पण जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही हा मंत्र म्हणायचा आणि जर तुम्ही महिला असाल तर ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही अवश्य जप करायचा आहे. त्यानंतर भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा या काळामध्ये आपल्या पितरांना सुद्धा दर्पण देणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्ही एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे, त्यामध्ये एक फूल टाकायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला आपल्या पितरांचं ध्यान करून तुम्हाला इथे til darpan हे करायचं आहे. तर बघा til darpan करण्याला अतिशय असं महत्त्व असतं. जेव्हा आपले पितर आपल्यावर तृप्त असतात तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्या पितरांचं ध्यान करून म्हणजे त्यांचं स्मरण करून त्यांना दर्पण द्यायला विसरू नका. तर मंडळी, मकर संक्रांत असेल किंवा भोगी असेल तर हे सण आनंद उपभोगण्यासाठी असतात. तर या दिवशी तुम्ही आनंद लुटूसुद्धा शकतात आणि आपला आनंद इतरांशी आपण वाटूसुद्धा शकतात. म्हणूनच या दिवशी तुम्ही इतरांना तिळगुळसुद्धा देऊ शकतात. बघा असं म्हटलं जातं, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर अशी जुनी म्हण आहे. आणि या दिवसामध्ये अतिशय आनंद असा आपल्या सर्वांनाच आपल्याला असं होत असतो. म्हणजे आपण एकमेकींना भेटवस्तू देतो, वाण वानवसा करतो आणि आपण हळदी कुंकूसुद्धा करतो. तर बघा या सगळ्यांमध्ये आपण जास्तीत जास्त अन्नपदार्थांचा वापर करतो. तर मी तुम्हाला या भोगीच्या निमित्ताने सांगू इच्छिते की बघा या दिवसात जरी आपण खूप अन्नपदार्थ बनवत असू आणि आपण या दिवशी खूप सारी मिक्स भाजीसुद्धा बनवत असतो, तीळ लावून भाकरी बनवत असतो. तर बघा या दिवशी चुकूनसुद्धा भोगी आणि मकर संक्रांत या दिवशी तुम्ही अजिबात अन्न वाया जाईल असे काही जास्त अन्न बनवू नका, म्हणजे ते अन्न वाया जाईल असं या पद्धतीने तुम्ही अन्न या दिवशी जास्त तुम्ही बनवायचं नाही. इवन जर सांगायचं झालंच तर बघा, कधीच तुम्ही जास्त अन्नाचा आपण नाश होईल किंवा आपल्या हातून ते फेकल्या जाईल अशा पद्धतीने अन्नपदार्थ आपल्या घरामध्ये आपण बनवले नाही पाहिजे. जेवढं आपल्याला लागतं तेवढंच अन्न आपण बनवून ते खाल्लं पाहिजे आणि आपण जर जास्तीचं बनवल्या गेलंच तर आपण ते इतरांमध्ये ते आपण वाटून त्याचं दानही केलं पाहिजे. थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, तुम्हाला या दिवशी किंवा म्हणजे या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला आपल्या हातून ज्या आपण भाज्या आणलेल्या असतात, वानवसा असतो, तिळगुळाचे पदार्थ असतात, त्याचबरोबर आपण जी मिक्स भाजी, तिळाच्या भाकरी हे सर्व इतके म्हणजे गोडधोड सर्व बनवत असतो, तर ते अन्नपदार्थ आपल्या हातून वाया जाऊ नये याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. यानंतर जर सांगायचं झालं तर बघा, मकर संक्रांत, भोगी या दिवसामध्ये दान करण्याला अतिशय असं महत्त्व असतं. तर तुम्ही आपल्या पितरांसाठी सुद्धा या दिवसामध्ये दान करू शकता किंवा तुमचा वानवसा किंवा सुवासिनी महिला आपल्या हळदी कुंकूसाठी सुद्धा तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहात तर ते सुद्धा तुम्ही दान करण्याला या दिवसात अतिशय असं महत्त्व असतं. म्हणजे संपूर्ण पौष महिनाच हा दान करण्यासाठी पवित्र मानला जातो. तेव्हा तुम्ही दान करण्यासाठी काही थंडीसाठी उबदार कपडे म्हणजे त्यामध्ये येतील ब्लँकेट, स्वेटर, चप्पल किंवा गरजू व्यक्तींना की ज्यांना अन्न एक वेळचं अन्नसुद्धा खायला खूप अवघड होऊन जातो, तर अशा गरजू व्यक्तींना तुम्ही अशा प्रकारची नक्कीच तुम्ही मदत करू शकता. म्हणजेच त्यांच्यासाठी उबदार कपडे आणि खायला तुम्ही जे काही अन्नपदार्थांचा तुम्ही काही जर त्यांना दान करू शकले तर नक्कीच या गोष्टीचा तुम्ही या दिवसामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. बघा, त्यानंतर भोगीच्या दिवशी दानधर्म किंवा नवीन वस्तू तुम्हाला जी काही तुम्ही दान करण्यासाठी खरेदी करायची आहे तर त्या वस्तू घेण्याला अतिशय महत्त्व आहे. कारण बघा, सूर्याचे या दिवसामध्ये उत्तरायण चालू असते. सूर्याचे उत्तरायण चालू होणं म्हणजे बघा, हा दिवस देवांचा दिवस मानला जातो. तर या दिवशी दानधर्म करणे, होम हवन करणे याला अतिशय महत्त्व असतं. तर मंडळी, हे काही गोष्टी होत्या की आपण या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी आपण ह्या आवर्जून करायच्या आहेत. तर बघा, यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये एक महत्त्वाची वस्तू घेऊन यायची आहे. तर ती काय आहे? तर बघा, जर तुम्हाला असं वाटते की आपल्यावर खूप कर्ज झालेलं आहे आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता टिकून राहावी आणि आपली उत्तरोत्तर म्हणजे आपली खूप प्रगती व्हावी जर असं तुम्हाला वाटत असेल तर बघा या दिवशी धावणाऱ्या सात घोड्यांचं चित्र तुम्हाला घरामध्ये आपल्या आणून लावायचं आहे. तर बघा तुम्हाला जर फ्रेम मिळाली तर फ्रेममध्ये लावा किंवा पोस्टरसुद्धा मिळतो, तर तुम्ही हे उत्तर दिशेला किंवा तुम्ही पूर्व दिशेला तुम्हाला हे तुम्ही लावायचं आहे. तर बघा यामध्ये मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू शकते. जर बघा म्हणजे ते घोडे धावते आहेत आणि ते पाण्यामध्ये नाही आहेत, तर फक्त ते असे धावतात आणि त्याच्या मागे जर लाल रंग असेल तर असं चित्र तुम्ही पूर्व दिशेला लावा. आणि जे घोडे पाण्यामध्ये धावत आहेत आणि थोडासा निळा रंग आहे तर असा अशा घोड्यांची फ्रेम तुम्ही उत्तर दिशेलाही लावायची आहे. तुम्हाला जर कर्ज, पैसा, तुम्हाला म्हणजे आर्थिक बाबतीत काही पण जर समस्या असेल तर बघा तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. ज्यांच्या पण घरामध्ये ही घोड्यांची तस्बीर म्हणजे ती फ्रेम लावलेली असते तर तुम्ही अशा घरांचा तुम्ही नक्कीच अभ्यास करून बघा, त्यांची खूप प्रगती झालेली असते, त्यांच्यावर कधीही कर्ज राहत नाही. तर अशा वेळेस तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. म्हणजेच बघा थोडक्यात सांगायचं झालं तर सात घोड्यांचं हे धाव धावत्या सात घोड्यांचं चित्र आपल्याला आपल्या घरामध्ये हे आणायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये फ्रेम घेऊन या किंवा तुम्ही आजकाल बाजारामध्ये अगदी तीस रुपये वीस रुपयाला पोस्टरसुद्धा मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही आणून आपल्या घरामध्ये ते लावू शकता. याने तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या मिटून तुमचं जीवन हे सुरळीत होईल. त्याचबरोबर बघा तुमच्या घरातील सर्व सदस्यांचा रविग्रहसुद्धा मजबूत होईल. तेव्हा तुम्ही या भोगीच्या दिवशी ही एक वस्तू घरात आणायला अजिबात विसरू नका. परंतु बघा ही फ्रेम तुम्ही विकत घेताना नेहमी बघा त्या घोड्यांचा रंग हा पांढरा असावा आणि ते संख्येने सात असावेत आणि ते घोडे धावते असावेत. तर बघा तुम्हाला ते फ्रेम बघितल्याबरोबर तुम्हाला लगेचच कळेल. तर अशा प्रकारची तुम्ही फ्रेम आणायची आहे. तर घोड्यांच्या मागे सूर्य उगवताना आहे आणि लाल संपूर्ण अशी लाल दिशा झालेली आहे आणि त्याच्यासमोर ते सात पांढऱ्या कल रंगाचे ते घोडे धावतायत. तर अशा प्रकारची प्रतिमा अतिशय शुभ असते. तर तुम्ही अशा प्रकारची प्रतिमा ही तुम्ही पूर्व दिशेला लावायची आहे. आणि जर तुमच्या तुम्ही पांढरेच म्हणजे पांढऱ्या रंगाचेच घोडे ते धावतायत परंतु त्याच्या खाली असं ते पाण्यामध्ये धावतायत, तर अशा प्रकारची फ्रेम ही तुम्ही उत्तर दिशेला लावायची आहे. तर ह्या दोन दिशाच यासाठी अगदी योग्य असतात. आणि आपण योग्य दिशेला जर योग्य फ्रेम लावली तर आपल्याला त्याचा खूप चांगला परिणाम पाहायला मिळतो, म्हणजे आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी ह्या प्रवाहित होत असतात. तर बघा, कोणत्या पण घरातील आपल्या प्रत्येक वस्तू ह्या सकारात्मक किंवा नकारात्मक आपल्याला ऊर्जा ह्या देत असतात. तर आपण तेव्हा जेव्हा आपली घरातली घड्याळ ही बंद पडते किंवा आपल्या घरातील काही फ्रेम अशा तुटलेल्या असतात किंवा काही वस्तू ह्या खराब झालेल्या असतात, तर अशा गोष्टी आपल्याला नकारात्मक लहरी ह्या देत असतात. आणि ज्या काही अशा आपण जर चांगल्या वस्तू आपल्या घरामध्ये जर लावल्या तर त्याचा परिणाम आपल्याला सकारात्मक रूपाने नक्कीच पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे तुम्ही योग्य ती फ्रेम घरात आणून या दिवशी नक्कीच तुमच्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.